तर नमस्कार मंडळी, मी Nagesh Mali, स्वागत तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. सकाळचे 9 वाजलेत आणि एक मी आहे सह्याद्री कंपनीमध्ये आलतो आणि एक मी आलो काल रात्री 9 वाजता आणि एक इथे नंबर लावला आहे ना, आपल्या पुढं आहे त्या गाड्या आहे 39 आणि आपला आहे नंबर 40वा. तिथं गाडी लावल्या तर ह्या अशी रांग गेल्या त्याकडला आणि एक ह्या साईडला पण गेल्या रांग, म्हणजे नाही ना ह्या साईडला 10-15 गाड्या, त्या साईडला 10-15 गाड्या, तिकडं एक 5-10 गाड्या, अशा टोटल आहे त्या गाड्या. आणि शक्यतो करून आज काय आपला नंबर येत नाही, कारण त्यांनी दिवसाकाठीला एक 20, 25, 30 गाड्या होतील खाली असं त्यांनी अंदाज सांगितला. जर त्यात काही रिजेक्ट झाल्या तर काही विषय नाही. आणि एक आज आपली शक्यतो करून गाडी आज घेतली, आज घेऊन गाडी उद्या होईल खाली असा अंदाज आहे. पण बाकी शक्यतो करून वाटत नाही आज गाडी होईल खाली. तर इथं आणून गाडी रात्री लावली आणि एक उठून आत्ता मग सगळं आवरलं, जाऊन आता नाश्ता वगैरे आत्ता आलो करून, त्यामुळे व्हिडिओ आता केला चालू. आणि लय झालं ब्लॉग टाका टाका म्हणून काय टाकायचं होईना, आज तर म्हटलं जाऊ झाडून टाकून ठेवूया म्हटलं, मग आता म्हटलं करूया. आणि इथं आपली गाडी लावली ज्येष्ठ इथं गाड्या आणि एक ह्या सगळ्या गाड्या मगाशी म्हटलं असं की ह्या साईडला त्या गाड्या सगळ्या मक्काच्या गाड्या, नुसत्या मक्काच्या गाड्या. मी आलतो तेव्हा माझा नंबर 40 होता, तर माझ्या मागं 30 एक आहे त्या गाड्या. म्हणजे मी रात्री 9 वाजता आलतो आणि आता सकाळचे 9 वाजलेत, 12 तासात 30 गाड्या इथं आल्या त्या. आणि नाही नाही म्हणून टोटल गाड्या म्हटलं तर 60-70 ह्या असल्या गाड्या, एवढ्या ते गाड्या काय विषय नाही. त्याला आपला नंबर कुठला लागला म्हणजे थोडं अवघड वाटते. तर बघा व्हिडिओ करा कंटिन्यू, ते सगळं तुम्हाला अपडेट. वाजले 10 आणि सॅम्पलवाला आलता, सॅम्पल वगैरे काढलं आणि एक आपलं नवीन सॅम्पल द्यायचं आहे. हो येत आहे बघा, तर हे सॅम्पल आहे आपलं MH 13 CO 9711. तर आपण सॅम्पल घेऊन आज चालले आता. तर आता आज देऊन सॅम्पल द्यायचं आणि एक ते बघणार माल कसा आहे काय आहे जसं सांगणार. आपला माल चांगला, त्यात काय विषय नाही. गाडी होत्या पास, त्या वरून दिसते माल चांगला आहे. चला आपण आज जातो, तुम्हाला आतनं दाखवतो. इथं पुढं कंपनीचं गेट आहे, त्या साईडला गाड्या दिसते त्या, ह्या साईडला पण गाड्या दिसते त्या. विषय हार्ड आहे. आणि एक आता आज जाऊन सॅम्पल ठेवायचं आणि मग यायचं माघारी, आहे ना, मग काय अडचण नाही आपल्याला. हे बघा, हे Sahyadri starch and industry area limited. Phone करतो बंद, वॉचमॅन आहे पुढं. तर आपण आत आलोय, काय विषय नाही. हा ही कंपनी तर सॅम्पल ठेवलेत बघा.
चला जाऊया. तर आता आज जाऊन आलो, सॅम्पल वगैरे दिलं ना आलो. तर एकूण गाड्या आहेत त्या 85 गाड्या आहेत त्या. आत्ता पण 10 वाजले, आता 85 गाड्या त्या, 85 कालच्या आणि आजच्या मिळून. आणि आता काय तर पहिला टप्पा 10-11 काय ते गाड्या सोडतील, नंतर 10-11 10-11 असं मिळून बघूया. अवघड आहे कंडिशन, व्हिडिओ कंटिन्यू करा, सांगतो अजून. झोपलो होतो आणि आत्ता उठलोय, आता चाललो जेवायला. आणि एका त्या गाड्या 10 गाड्या काय आत गेल्या त्यावर. आणि एक आता बघूया आपण आज चालली तर आत गेला, वर गेला सॅम्पल आलता. आणि एक जाऊन मी पण जेवतो, पुढं कंपनीचं कॅन्टीन आहे, जाऊन जेवूया बघूया. कंपनीचं कॅन्टीन आहे आणि काय मी चाललो जेवायला, इथं वरती आहे कॅन्टीन इथं. आणि काय जाऊन जेवतो, भुका लागली त्या असं वाटलं वाटलं पहिलं जेवतो आणि मग बघ काय काय होतं.
One eternity later.
संध्याकाळचे 7 वाजलेत आणि आपली काय अजून काय गाडी खाली झाली नाही. तर माझ्या अजून पुढं नाही नाही म्हटलं तर 7 आहे गाड्या. आणि आता म्हणजे उद्या सकाळी 10 वाजता म्हटले, त्यामुळं आज पण मुक्काम पडला. मागच्या वेळी पण आलतो तेव्हा पण मुक्कामच पडला. 2 रात इथंच काढल्या आणि आज पण कालची रात आणि आजची रात आपल्याला इथंच काढायचं आहे. आणि उद्या होईल खाली, उद्या 10 वाजता आत घेतील. 10 वाजता आत घेतल्यावर नंतर 11-12 वाजता गाडी सगळी होईल खाली, यायला बाहेर 1 वाजेला असं मला अंदाज आहे. बघा आज काय तर खचून किती 35 गाड्या काय टोटल गाड्या आत गेल्या त्या, म्हणजे खाली झाल्या त्या. आणि अजून कालच्यातल्या अजून 5 गाड्या त्या माझ्या सगळं, आणि त्यात मी आहे. आणि आजच्या नाही नाही म्हटलं 38 आहे त्या गाड्या, 38 का 30, 38 नाही दुपारी होत्या, आता 45 काय ह्या गाड्या आजमधल्या. आणि रात्री आणि इथला काय विषय अवघड आहे बघा. तर आता पण आपल्या इथे मुक्काम पडतोय, काल पण मुक्काम इथे येऊन केला, आज पण इथे येऊन मुक्काम आहे. तर बाय, बघूया काय काय होते. तर त्यामुळं ब्लॉग इथं थांबवतो, आजचा ब्लॉग इथं थांबवतो. व्हिडिओ कसा वाटला काय वाटला ते सांगा कमेंट करून. तर बाय.